केंद्र गाजवलेल्या हरेकाला तुम्ही पाठीवर शाबासकीची थाप दिली. केंद्र गाजवलेल्या हरेकाला तुम्ही पाठीवर शाबासकीची थाप दिली. तालुक्यावरील स्पर्धांचे नियोजन जिथल्या तिथे रास्त केले. तालुक्यावरील स्पर्धांचे नियोजन जिथल्या तिथे रास्त केलं. व्हॉलीबॉल क्रिकेट सोबतच भगिनींना खेळात स्थान दिलं. व्हॉलीबॉल क्रिकेट सोबतच भगिनींना खेळात स्थान दिलं. एवढं सगळं घडवून आणायला मी म्हणेल काळीज वाघाचं लागतं. एवढं सगळं घडवून आणायला मी म्हणेल काळीज वाघाचं लागतं. तुम्ही शिक्षण क्षेत्रातले वाघच मला पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं, मला पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं. मूल्यमापनच्या ट्रेनिंगची धुरा साहेब किती निर्धाराने हाती घेतली. मूल्यमापनच्या ट्रेनिंगची धुरा साहेब किती निर्धाराने हाती घेतली. तालुक्यातील सर्व शिक्षकांच्या मेंदूत लक्ष लक्ष स्फुल्लिंगे चेतवली. तालुक्यातील सर्व शिक्षकांच्या मेंदूत लक्ष लक्ष स्फुल्लिंगे चेतवली. त्यामुळे तल्लख बुद्धीची तालुक्यातील विद्यार्थी घडतायत. त्यामुळे तल्लख बुद्धीची तालुक्यातील विद्यार्थी घडतायत आणि अप्रत्यक्षपणे साहेब तुम्हाला दुवा देत आहेत. अप्रत्यक्षपणे साहेब तुम्हाला दुवा देत आहेत. तुमच्यामुळे साहेब बी आर सी वास्तू स्वच्छ सुंदर साजेशी झाली. तुमच्यामुळे साहेब बी आर सी वास्तू स्वच्छ सुंदर साजेशी झाली. आता वाटायला लागलं जणू ती इंद्राची मायापुरी झाली. आता वाटायला लागलं जणू ती इंद्राची मायापुरी झाली. शहादा तालुक्याचं भाग्य तुमच्यासारखा चौरंगी चिरा लाभला. इमारत इमारत बांधताना जो चौरंगी चिरा असतो त्याला कोण्यात फिट करा, कुठेही फिट करा, तो फिट राहतो. शहादा तालुक्याचं भाग्य तुमच्यासारखा चौरंगी चिरा लाभला, जिथे टाकू तिथं फिट, ज्याच्यामुळे एवढा कायापालट झाला. जिथे टाकू तिथे फिट, ज्याच्यामुळे एवढा कायापालट झाला. कारवाईचा बडगा न उचलता अख्खा शिक्षक परिवार हसरा ठेवला. कारवाईचा बडगा न उचलता अख्खा शिक्षक परिवार हसरा ठेवला. अधिकाऱ्यांतील मित्रवाणीने तुम्ही हेतू हसत खेळत साध्य केला. अधिकाऱ्यांतील मित्रवाणीने तुम्ही हेतू हसत खेळत साध्य केला. आजच्या या माझ्या कविता प्रपंचाचा आजच्या या माझ्या कविता प्रपंचाचा तुमच्या कार्याला सलाम आहे. सगळ्यांच्या शुभ सदिच्छांनी तुमचे हृदय मालामाल आहे. सगळ्यांच्या शुभ सदिच्छांनी तुमचे हृदय मालामाल आहे.
हे शब्द सत्य प्रकाशात आणणारे, नशे फोलपट व्यर्थ, फोलपट कचरा. हे शब्द सत्य प्रकाशात आणणारे, नशे फोलपट व्यर्थ. माथा आमचा पुन्हा पुन्हा झुकतो, पाहून तुमचा पुरुषार्थ, पाहून तुमचा पुरुषार्थ. साहेब, तुमचे काम म्हणजे न भूतो न भविष्यते. साहेब, तुमचं काम म्हणजे न भूतो न भविष्यते. कॅबिन मधली खुर्ची सुद्धा सांगते, मला हाच साहेब पाहिजे, मला हाच साहेब पाहिजे.